कसं आहे, माणसाच्या जिवनात अनेक अडचणी असते त्या. मग तुम्हाला तर सांगायची गरज नाही, कारण घर आहे, भांड्याला भांडं लागत असतं, भांडणंही होतच असते ती. तसंच माझ्या जीवनात काय तर अडचणी होत्या. बघा पेरलेली मका मी तुम्हाला दाखवली होती, मी पाख राखत होती, पण आज हीच मका हो का एवढी मोठी झाली या. म्हणलं जाऊन यावं, तुम्हाला दाखवावं शेतात कसं चालू आहे काय. मका भरपूर मोठी झाली आहे, पण आळी झाली यावर तुम्हाला दाखवते, आळी पडली या, त्यामुळं औषध ती मारावं लागतं याला. आणि त्यात कसं झालंय, पाऊस पण पडत नाही, नुसतं असं पावसाचं वातावरण होतं या. ऊन तर एवढं तावायला लागले, असं वाटतं की आताच येतोय काही पाऊस, पण पावसाचं काय नियोजन दिसेना. भिजवूनच घ्यावं लागते, पाण्याची आपल्याला सोय आहे, त्यामुळं विहिरीत पाणी असल्यामुळं ही पाणी देऊनच भिजवून घ्यावं लागते. आणि ह्यानी आहे तर आजारी, तुम्हाला तर मला सांगितलंय, अजून एकदा आणलं ह्यांना दवाखान्यातनं, बसले तर जरा आता बरं वाटतंय म्हणते ते, मग तरी पण सांगितलंय काय जसं वाटलं तर मला सांगा. त्यांनी आजारी असलं ना कुठलंच काम सुचत नाही. आता ही फवारायचं, आता मला तर एकटीला होत नाही फवारायचं, परत कोळपायचं आहे, जरा तण उगवायला लागलं या. तण उगवलं ना मग जरा घट पडते. आणि हो हे कुंजराची भाजी आहे बघा आमच्या रानातली. कमेंट करून सांगा बरं का नक्की कुणी कुणी खाल्ली ही कुंजराची भाजी, कारण असा गावाकडचा भाजीपाला बरेचसे खाते ती बरं का, मी पण खाल्ली आहे. आणि महत्त्वाचं ताईला पण लय आवडते ही भाजी. चला म्हणलं यावं होतं आपलं रानात ना, मला पण ती ह्याने आजारी असलं ना काय सुचत नाही, मग जरा बरं वाटतंय. मग बाहेर आल्यावर मग म्हणलं तुम्ही आराम करा, मी जाऊन येते म्हणलं. का आपली बरीचशी मोठी झाली बघा, तिथं मेंढरं बसवली होती, त्यामुळं तेवढा टपका एकदम भारी आलाय. असं उचलले मका आणि काळोखे मकाला. आणि त्यात कसं झालंय, तणामुळं औषध जर मारावं लागणार आहे आणि आळीचं एक मारावं लागणार आहे, कारण आपल्याला ह्याच्यापेक्षा जर चांगली मका पाहिजे तर ती तसं करावं लागतंय बघा. फवारण्या घ्यावं लागणार आहे त्या, आणि पाणी द्यावं लागणार आहे, कारण पाण्यानं जरा सुकलीवणी झाली आहे मका. ह्यानी बसले तर घरात काय चालू आहे काय नाही मी बघितलं पण नाही, कारण सलाईन लावून आणल्यावर जरा बरं वाटायला लागले म्हणते तर मग काय करते तर काय नाही म्हणलं होतं टाइमपाससाठी मोबाईल बघत बसा, मग काय करते तर काय नाही. मी चालले बघा घरी, बघू आपण काय करते तर काय नाही, त्यांना विचारते मी कसं वाटतंय कसं नाही. आली बघा घरात आणि म्हणल्याप्रमाणे ह्यानी बसलो होतो मोबाईल बघत. हो आता जरा बरं वाटतंय है ना.
हा. हाय जरा बरं.
अजून एकदा मित्रांनो आम्ही सलाईन लावून गेलतो, आता सलाईन लावून आलोयात, एक दहा बारा मिनटं झाली असतेली. मग म्हणलं जाऊन यावं, कारण दुपारची वेळ होती, सगळं घरचं काम उरकून गेलतो.
आलं तस आली की रानातनं जाऊन बघितलं रानाचं हाला हवा, आळी पडली या, कोळपायचं राहिलं या, पाणी द्यावं लागतंय.
रानात ना आली काय जाऊन?
नुसतं पावसाच्या जीवावर थांबून किती व.
नाही, उद्या करू की चालू. आता जरा आहे थोडं बरं. भाजी आणली काय खायला?
तुम्ही बरं झालं ना मग काय टेन्शन येत नाही व. मला पण नाही जुळत ती मोटरचं ते तिथं नाही व एवढं मला हे होत.
देतो की मोटर चालू करून उद्या सकाळ सकाळ होईल भिजवून.
बरं बरं, पण ती काय करा, भाजी खायला मी दाखवली व मित्रासनी म्हणलं आम्ही कुंजराची भाजी खातो.
हम्म, भाजी खायला घेऊन आली का? लय भारी होती ही भाजी खाय
एक नंबर भाजी अशी होती बघा ही, नुसती देत ती घ्यायची जरा पानं.
खायला चवीला आता.
बरं ते औषध ते आणावं लागतंय व, आळीवरचं औषध ते आणावं लागतंय.
आणू घेऊ उद्या आणू.
अजून एक नवीन एक आळीवचं औषध आले व वीर म्हणून, आपल्या रविदादा शिंदेने त्यांची म्हणजे ते जाहिरात केली ती, नवीन आहे एकदम टकाटकमध्ये आळी फिनिश म्हणजे नष्टच होती या. मग बघा ते आपल्याला मेडिकलमध्ये भेटलं तर.
मेडिकलमध्ये असतं काय औषध?
मग मेडिकलमध्ये मग कुठं असतं ते? ते औषधा दुकानात असतं आहे ना.
हा, मेडिकलमध्ये औषध असतं ते.
म्हणजे मेडिकल वेगळीच आणि औषधाचे दुकान वेगळीच असते ते आहे ना.
कृषी केंद्रात असतं ते औषध.
त्यातलं तुम्हाला पण बरीचशी माहिती पाहिजे, पण तुमचा पण कृषी डिप्लोमा झाला आहे त्यामुळं आणा तुमच्या नियोजनानुसार कसं असेल तसं, पण स्वतःकडे पण लक्ष द्यावं लागतंय, दुसरं आपल्याला आधार नाही. आणि तुम्ही आजारी असल्यामुळं माझं तर काय चालं नाही आणि डोकं पण चालं नाही बघा, कारण तुम्ही असला तर मला पण काम सुचतं.
होय
रानातल्या कामाला कसं एकट्यानं झटून नाही जमत, कष्ट ही दोघांचं लागतं, त्यामुळं तुम्ही होतं होईल तेवढं लवकर बरं व्हा.
होय होय, आता होईल की. आज अजून एक चाल.
तरी चेहरा सुकलाय बघा, खरंच त्रास होतोय त्यांना, तर काय म्हणायचं आहे त्यांना, ती मुतखड्याचा त्रास आहे बरं का जास्त करून, आणि त्यात त्यांना ती सर्दी ती पण झाली आहे, ताप ताप पण येतोय जरा. बसलो होतो मोबाईल बघत
मग आता काय करायचं?
आणि त्या तापामुळं तोंडाला चव पण नाही, त्यामुळं
झोपून झोपून तर झोपून झोपून तर सारखं दुखणं लय होते.
मग वाटतं एवढं, मग झोपल्यावर जास्त होतं, मग जाऊन फिरून यावं चार पावलं, खायला पण नको, फिरायला पण नको, काय नको है ना, थोडं काय तर खावावं. भाजीच करून दिलती थोडी, तर एक अर्धीभर भाकर खाल्ली बघा. त्याच्यावर मेडिकल आहे, पॉवरच्या गोळ्या आहेत, त्या लक्ष ठेवायला पाहिजे या. हा
आज आणले ते बदलून गोळ्या, दुसरे आणले ते ते खायच्या.
पहिल्या कवर झालं नाही म्हणून डॉक्टरना आज दुसऱ्या दिल्या त्या, त्यामुळं होता होईल तेवढं बरं का लक्ष द्या, तुमची काळजी घ्या. काय एकमेकांना आपण दोघंच आहे, त्यामुळं
होय होय
तुमची तुम्ही ठरवा तुम्हाला कसं हे राहायचं आहे ते. हो होय, खाली येऊन बोला जरा, तसं म्हणा येईल पोटात आणच नाही, खाल्ल्यासारखं काय बोलते ते.
होय.